जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हासह महाराष्ट्रभरात जल जीवन मिशन योजनेत मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संपर्कप्रमुख गुलाब वाघ यांनी केला आहे. जलजीवन मिशन योजनेचे काम निष्कृष्ट दर्जाचे होत आहे, त्यामुळे हे काम तीस वर्ष टिकणार नाही. जल जीवन मिशन योजनेची सखोल चौकशी करावी शिवसेनेचे मागणी केली आहे. नंदुरबार जिल्ह्यासह महाराष्ट्रात होत असलेल्या जलजीवन मिशन योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे. मंत्री पाणीवाला बाबा म्हणतात, परंतु योजना दर्जेदार होतील तर आम्ही पाणीवाले बाबा देखील म्हणणार, मात्र योजना दर्जेदार होत नसल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख गुलाब वाघ यांनी केला आहे. केंद्र आणि राज्य सरकारने मोठा गाजावाजा करत जल जीवन मिशन योजना सुरू केली, मात्र या योजनेच्या काम निष्कृष्ट दर्जाच्या होत आहे. शासनाला शिवसेनेच्या वतीने वारंवार जलजीवन मिशन योजनेबद्दल तक्रारी केल्या आहेत, परंतु झोपी गेलेल्या शासनाला जाग कोण आणेल? मंत्री गुलाबराव पाटील हे आमचे पालकमंत्री आहे, परंतु पालकाच्या लक्ष मुलाकडे नसेल तर मुलांनी जावा तरी कुठे? असा प्रश्न शिवसेनेचे नंदुरबार संपर्क प्रमुख गुलाब वाघ यांनी जलजीवन मिशन योजनेत भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी आज नंदुरबार दौऱ्यावर आहे आणि पदाधिकाऱ्यांकडून मी माहिती घेतली. तुमच्या या नंदुरबार शहराच्या आजूबाजूमध्ये बरणाळा असेल, होल असेल, दुधाडे असेल, या गावांमध्ये ज्या योजना सुरू झालेल्या आहेत या अपूर्ण अवस्थेत आहेत आणि त्यांचा पाईप असेल, वाल असेल, हे निकृष्ट प्रकारचे आहेत. आणि ही एकदा योजना मंजूर झाली की तीस वर्ष ही योजना मंजूर होणार नाही आणि हे वर्ष दोन वर्ष बी ही योजना टिकणार नाही. इतके निकृष्ट प्रकारचे काम आहे. परवा जळगाव जिल्ह्यात धरणगावला माझ्या गावी पस्तीस कोटीची योजना मंजूर आहे शहरामधली आणि त्या पस्तीस कोटीची योजना ही चार महिन्यामध्ये तिच्या बट्ट्याबोळ झाला. काहींना पाणी मिळत नाही, पाईप खराब आहेत, काही ठिकाणी वॉल लीक आहेत, पाईप लीक आहेत. अशा चारच महिन्यामध्ये जर ही योजना होत असेल आणि हिची मुदत तीस वर्ष आहे तर नागरिकांनी जायचं कुठे? म्हणून मी दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस तीन वर्ष मी तक्रार दिली, लेखी निवेदन दिलं आणि जरी हे सरकार मंत्री जागे होत नाही आणि म्हणून मी आता परवा ढोल बजाव आंदोलन केलं की हे झोपी गेलेल्या कुंभकर्णाला जागा करण्यासाठी ढोल बजाव आंदोलन मी त्या ठिकाणी केलं, पण काही नाही.
म्हणजे जे पाणी पुरवठ्याचे मंत्री माझ्या मतदारसंघातले आमचे पालक, पण पालकांचंच मुलाकडे लक्ष नाही तर मुलांनी जावं कुठे, मुलांकडे कोण पाहणार? अशा पालकाच्या मंत्र्यांच्या भरोश्यावर आपण जनताने कसं राहावं हा प्रश्न पडलेला आहे. आणि धुळा आणि नंदुरबार आणि जळगावची परिस्थिती काही वेगळी नाही, सारखीच आहे. आणि मी म्हणतो तुम्ही स्वतःला पाणीवाला बाबा म्हणतात की मला पाणीवाला बाबा म्हणतात, अरे पाणीवाला बाबा आम्ही कोणताही बाबा म्हणायला तयार आहेत, पण जनतेला या महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यात पाणी मिळालं पाहिजे, योजना दर्जेदार झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. या योजनेमध्ये अं, सर्वच ठिकाणी म्हणजे तुम्ही जळगाव घ्या, धुळे घ्या, नंदुरबार घ्या, याच्यामध्ये भ्रष्टाचारचा वास आलेला दिसतो आहे. कारण हे पाईप चार महिन्यामध्ये फुटणं, ते लीक होणं, आपण शेतकरी आहोत, आपण शेतामध्ये पाईपलाईन करतो, तीस तीस चाळीस चाळीस वर्ष शेतामधली पाईपलाईन खराब होत नाही आणि चार महिन्यामध्ये ही पाणी पुरवठ्याची योजनेचा पाईप कसं काय खराब होतो? मग याचा अर्थ हा निकृष्ट दर्जाचा पाईप, निकृष्ट दर्जाचे रस्ते आणि निकृष्ट दर्जाचा वाल वापरलेला आहे, ही आमची आमचं म्हणणं आहे, आमचा आरोप आहे. आणि याची सर्व तिन्ही या उत्तर महाराष्ट्रामध्ये या पाणी पुरवठा योजनांची चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी महाराष्ट्र लेवलला पाणी पुरवठा मंडळाकडे केली आहे.